काय करताला? काय एक मला सांगताला माका सांगा. सकाळी बाहेर पडून गेला, अजून की पत्तो नाही. थोडे थोडे मनात शोधतलंय. सगळ्यांकडे विचारले, माझ्या शांतीक कोणी बघलास काय म्हणा. जाता सांगता आमका ठाऊक नाही. ह्या पोरात मी या 17 पावटी सांगलंय, दांडग्या दुंडग्या पोर तू येळार घराकडे ये म्हणा. ऐकता बरं. अरे आरडताय तर हू सुद्धा म्हणत ना, म्हणजे जवळ नसताना. आता हे बाजू तरी असा का जवाब ठाव. ओ शांती, ओ शांती. एका फटकेचा वाईट जाऊन दे. काय सांगतलास माका सांगा. काय बोला सारख्या नाही. आणि असा या होप लागला ना काय माका कसं वाटता, घरात 100 हत्ती पोसूक बरी, पण एक चार माणूस पोसूक बरा नाही, समजला ना. असा माझ्या मनाकडे येत होता. लोक माका सगळी सांगत होती, वर ढोपऱ्याने जाऊ लागला काय त्याची भीती आहे, किती आहे तरी माती खायत म्हणा. पण त्या पोर सांभाळूक बरा, समजला ना, मातीच खाय. पण दांडग्या दुंडग्या पोर जर आता काहीतरी गेला आणि काहीतरी शान खाल्यानंतर काय करताना तो अब्रू किती. पण ह्याचा सांगान काय उपयोग असा? येदा येदा होता आणखी आऊस बापूस मेले, समजला ना. 2 महिन्याचा होता. माका वाईट वाटलं, पण आता करतालाच काय, या पोराक जगवायचा कसा? मी विचार करी, आऊस बापूस गेले, आता मी त्याची आऊस, मीच सगळा, मी आजी त्याची. म्हणून काय केलंय, पोर जगा खाया म्हणून गायचा दूध देऊ लागले. गायचा दूध दिलंय, पण त्या पोर कसा बारीक बारीकच होऊ लागला. मग लोक माका काय सांगाक लागली, गायचा दूध आता द्यायचा बंद कर आणि म्हशीचा दूध दे का बघ, म्हशीसारख्या होता, अशी सांगाक लागली. म्हणून म्हशीचा दूध देऊक मी तर सुरुवात केलंय. तेव्हा बरा झाला, आता बरा झाला, समजला ना. आणि आता लग्नाक झाला. ह्या पोराक मी या 17 पावटी काय सांगलंय, गो पोरा, आपल्या गावात काय चालला, आपल्या वाडीत काय चालला, हे तो थोडं विचार कर आणि मी सांगते तसं ऐक. ऐकत नाही. माका भीती किती वाटता, आमच्या वाडीत ते दोन पोर असत ना, गौरव आणि पसलो, वळून टाकलेले पोर असत. खोटं सांगत नाही, वळून टाकलेले असत. बरा कोणता पोर त्यांका दिसा सारख्या नाही. बरा पोर दिसाक लागला काय कधी त्याका फुला माळतीत नी काय करती असे असत. बरा काय सांगाक गेला तर भांडा फुटतली त्याची आऊस बापूस सुद्धा. आमचे पोर असे ना सांगते, समजला ना. म्हणतात ना, मोठ्या लोकांचा कोण बोलताला, मोठ्यान खाल्यांचा हौशेक खाल्या आणि गरिबान खाल्यांचा भुकेक खाल्या, अशी म्हण असा, समजला ना. पण मी म्हणतो, इतक्या करण्यापेक्षा आपण आपले सावळ्या बियान चालला तर काय जाता. पण या पोराक सांगान काय उपयोग असा? आता वाट बघत वाट बघतलंय आणि जर नाही लागला त्याच्या मैत्रिणींच्या घराकडे जावं लागतं.
लटपट.